नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आजपासून आपण दिवाळीचा फराळ बनवायला सुरुवात करतोय. त्यातील अनारसे आज बनवणार आहोत. त्यासाठी हा राशनचा तांदूळ घेतलाय मी इथे. तर आपल्याला अनारशासाठी 2 ग्लास तांदूळ भिजत ठेवायचा आहे. तर आजपासून आपण हे फराळाचे पदार्थ बनवायला सुरुवात करत आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि धुतल्यानंतर हा आपल्याला 2 ते 3 दिवसांसाठी भिजत ठेवायचा आहे. 2 दिवस भिजवून तिसऱ्या दिवशी काढला तरी चालेल किंवा 3 दिवस भिजू दिला तरीसुद्धा चालेल. आणि आता हा तांदूळ भिजत तर ठेवायचा आहे, पण आपल्याला यातलं पाणी दररोजच्या दररोज चेंज करायचं आहे. नाही केलं तर त्याचा आंबट वास येऊ शकतो. तर हे बघा, पूर्ण 2 दिवस भिजलेला आहे आणि तिसऱ्या दिवशी मी हा तांदूळ काढलेला आहे पाण्यातून आणि एका चाळणीमध्ये पूर्ण पाणी निथळवून घेतलंय आणि एका कॉटनच्या कपड्यावरती असा पसरवून ठेवलाय. फॅनच्या हवेखाली वाळवायचा आहे, उन्हामध्ये अजिबात सुकवायचा नाही. तर 1.5 ते 2 तास लागतात हा तांदूळ सुकण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, असा छान असा पातळ पसरवून जर ठेवला तर लवकरच सुकतो, जास्त वेळही घेत नाही. आणि पूर्ण 2 तासानंतर तुम्ही इथं बघू शकताय आपला तांदूळ एकदम मोकळा फट्ट आणि सुटसुटीत झालेला आहे. आता हा तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि ते पीठ आपल्याला नंतर चाळणीने चाळून घेणार आहोत. या आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकताय पीठ आपलं तयार झालेलं आहे. सगळं पीठ एका बारीक चाळणीनं चाळून घेतलंय आणि आता यामध्ये तर तुम्ही इथं बघू शकता एकदम बारीक पीठ झालेलं आहे. तर पीठसुद्धा आपल्याला ग्लासाने मोजून घ्यायचं आहे. तर हे पीठ माझं 3 ग्लास आहे. तर 3 ग्लासासाठी 1 ग्लास साखर घालते. साखरसुद्धा आपल्याला दळलेली घालायची. तर दळलेली साखर नंतर मोजायची आणि मगच घालायची. तर 3 ग्लास पिठासाठी मी इथं 1 ग्लास पिठी साखर वापरते. हे प्रमाण अगदी योग्य आहे. या प्रमाणात जर तुम्ही अनारसे केले तर अनारसे तुमचे अजिबात फसणार नाहीत. तर तुम्ही बघू शकता इथे आता यामध्ये आपल्याला काहीही घालायची गरज नाही. याला एकजीव असं करून घ्यायचं, छान असं मिक्स करून घेऊयात. आणि पिठाला थोडासा ओलावा असल्यामुळे आपण पिठी साखर घातली की याला पाणी सुटायला सुरुवात होते. त्यामुळे याच्यामध्ये दूध किंवा पाणी घालायची अजिबात घाई करायची नाही. एकदम छान असं हे मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही इथे बघू शकता आपण पाणी किंवा काही घातलं नाही तरीसुद्धा हे असं पीठ एकदम त्याचे लाडू बनायला सुरुवात झालेली आहे किंवा जमायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय. तर हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण याचे लाडू बनवून ठेवून देणार आहोत.
तर किती ओलावा सुटलेला आहे आणि पीठ ओलसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा, एकदम असे मुटके तयार व्हायला लागलेत. याच्यामध्ये मी पाणी किंवा दूध काहीही ॲड केलेलं नाही. तर आता या पिठाचे असे लाडू बनवून ठेवून द्यायचे आणि ज्यावेळेस तुम्हाला अनारसे बनवायचे असतील त्यावेळेस मग हे पीठ मळून घ्यायचं. मळताना काय करायचं, 1 ते 2 चमचे दूध लागेल तेवढं दूध यामध्ये घालायचं आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं. एकदम हे पीठ पातळ करायचं नसतं, नाहीतर मग अनारसे बनवता येणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी हे लाडू बनवून ठेवते आणि बाकीचे कामं आवरले की मग मी अनारसे बनवायला घेणार आहे. जर तुम्ही यामध्ये आत्ताच दूध किंवा पाणी काही ॲड करून ठेवलं तर म्हणजे तुम्ही 1-2 तासासाठी ठेवाल तोपर्यंत पीठ खूप पातळ होईल आणि तुम्हाला अनारसा थापता येणार नाही. तर आता हे गोळे मी असेच एका बाउलमध्ये घालून ठेवते आणि हा बाउल मी झाकून ठेवणार आहे. तर हे पीठ आपण आता असं झाकून ठेवून देऊयात आणि मी बाकीचे कामं आवरून घेते आणि नंतर अनारसे बनवायला घेऊयात. तर तुम्ही बघू शकता इथं हे आपण लाडू बनवून ठेवले होते आणि आता आपण अनारसे बनवायला घेणार आहोत. तर हे लाडू मी एका ताटामध्ये असे फोडून घेते आणि यामध्ये आपल्याला आता दूध किंवा पाणी ॲड करून घ्यायचं आहे. ते सुद्धा जास्त नाही, थोडं थोडं करूनच ॲड करायचं, म्हणजे आपल्याला एक अंदाजा येतो. तर हे सर्व लाडू असे फोडून घ्यायचे आणि बघा तुम्ही पीठ थोडंसं कोरडं वाटतंय तर यामध्ये थोडं दूध ॲड करावं लागेल. शक्यतो दूधच वापरा, पाणी वापरू नका. तर इथं बघू शकता एक एक चमचा करून दूध ॲड करा. मी तुम्हाला शेवटी सांगेल की मला हे पीठ मळण्यासाठी किती दूध लागलं आहे. ही रेसिपी करायला एवढी सोपी आहे, एकदम हे अनारसे टमटमीत फुगतात आणि आतून जाळीसुद्धा परफेक्ट येते आणि कुरकुरीतसुद्धा होणार आहेत. त्यामुळे मी एवढी सोप्या पद्धतीने करून तुम्हाला सांगितली आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर हे तुम्ही बघू शकता इथे. आणि आता एवढ्याच दुधामध्ये हे आपलं पीठ मळून तयार होणार आहे. मला इथे 4 चमचे दूध लागले हे पीठ मळण्यासाठी. तर हे अशा पद्धतीचं पीठ हवं आहे. आता यामध्ये मी बिलकुल दूध ॲड करणार नाही, कारण आपण जसे अनारसे थापायला घेतो तसं परत याला पाणी सुटतं. तर असा आपण एक गोळा करून बघायचा आहे आणि तो कसा होतोय आणि अनारसा थापून बघूयात. जर छान झाला तर तुम्ही बघू शकता इथे आपला अनारसा अगदी व्यवस्थित थापला जातोय मस्त. तर हे पीठ आपलं तयार आहे. आपण इथे अनारसे करायला सुरुवात करूया.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता अनारसे थापून घेऊयात आणि तळून घेणार आहोत. तर तळायचे कसे, तर मीडियम फ्लेमवरच तळायचे. तर एक पोळपाट घेतला इथं मी, आता त्याच्यावरती मी खसखस घालून घेते. तर अशी सगळीकडे खसखस घालून घ्यायची आणि असा एक पिठाचा गोळा घेऊन त्याला गोल करून अगदी हातावर अगोदर त्याला असा प्रेस करायचा आहे, थोडा हातावरतीच थापून घ्यायचा आहे आणि नंतर खसखसवर ठेवून बोटाच्या सहाय्याने आपण हा अनारसा बनवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगोदर आपण हातावरतीच बनवणार आहोत आणि नंतर खसखस लावण्यासाठी फक्त आपण या पोळपाटावर हा अनारसा हलकासा थापून घेणार आहे. मस्त आपलं पीठ एकदम परफेक्ट मळलेलं आहे आणि तुम्ही याची जाडीसुद्धा बघू शकताय आणि नंतर तळल्यानंतर तुम्हाला कळेल की हा किती फुलला आहे. याची नंतर जाडी डबल टिबल वाढणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी बाकीचे अनारसे सुद्धा करून घेते आणि तेल गरम झाले का चेक करूयात. तर आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता अनारसा आपला अजिबात विरघळत सुद्धा नाहीये. तर हे तुम्ही करून एका कॉटनच्या कपड्यावरती सुद्धा ठेवू शकता किंवा पेपरवरती ठेवले तरी सुद्धा चालेल. आणि आपण तळताना खसखसची बाजू तेलात वरती ठेवायची आहे आणि त्या बाजूला आपल्याला असं उलातण्यानं तेल सोडून घ्यायचं आहे. अनारसा एकाच बाजूने तळला जातो, कधीही अनारसा पलटवला जात नाही. त्यामुळे खसखसची बाजू तेलात वरती राहील या पद्धतीने आपल्याला अनारसा सोडून घ्यायचा आहे आणि उलातण्याच्या सहाय्यानं नंतर त्याच्यावरती तेल सोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे बघू शकताय अनारसा आपला किती छान फुगलेला आहे, मस्त. आणि अशा पद्धतीने वरती सुद्धा लालसर रंगावरती आपण हा तळून घेणार आहोत. याला अजिबात पलटायचं नाही आणि तळताना घाई करायची नाही. तुम्ही एक एक दोन दोन टाकूनच तळून घ्या, एकदम जास्त टाकाल तर ते विरघळू शकतात. आणि नंतर आपण एका चाळणीत हे अनारसे काढून घेणार आहोत आणि चाळणी एका भांड्यावरती आदर ठेवून घ्यायचे, कारण अनारशामध्ये जास्त तेल राहतं तर ते तेल निथळून या खालच्या भांड्यामध्ये येईल, त्यामुळे चाळणी आपल्याला अदर ठेवायचे. तर इथं मी बाकीचे अनारसे सुद्धा तळून घेते. लक्षात ठेवा की खसखसची बाजू आपल्याला तेलात वरती ठेवायची आणि नंतर उलातण्यानं त्यावर तेल टाकून आपण ते तळून घेणार आहोत.
तर 1-2 अनारसे तुम्ही एक सोबत तळू शकता, पण जास्त टाकू नका. जर जास्त गर्दी झाली तर ते विरघळू शकतात. तर अशा पद्धतीने मी पूर्ण अनारसे तळून घेते. खूप छान फुगलेले आहेत आणि अजिबात विरघळत नाहीत, मस्तच. तर इथं मी अशाच पद्धतीने बाकीचे अनारसे सुद्धा तळून घेते. तर आपल्या इथं सर्व अनारसे तळून तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय किती छान असे दिसतायत, रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. मी तुम्हाला एक अनारसा फोडून दाखवते. आतमध्ये सुद्धा तुम्ही जाळी बघू शकता आणि एकदम खुसखुशीत झालेला आहे, मस्त झालेला आहे. हे बघा, तुम्ही जाळीसुद्धा बघताय आणि किती फुललेला आहे. मी तुम्हाला करताना सुद्धा साईज दाखवली होती, एकदम टुमटुमीत फुगलेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.